विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. ignite academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. नवीन वर्षाच्या आपणा सर्वांना अगदी मनपूर्वक शुभेच्छा आहेत. विद्यार्थी मित्रांनो, Police Bharti अर्थात मुंबई पोलीसची लेखी परीक्षा कधी होणार याविषयी आपण अनेक दिवसांपासून वेगवेगळ्या तारखा ऐकत आलोय. विद्यार्थी अनेक महिन्यांपासून प्रतीक्षा करतायत की नेमकी आमची परीक्षा होणार कधी आहे. वेगवेगळ्या तारखा आपल्या समोर येत होत्या, पण आता अधिकृतरित्या तारखा आपल्या समोर आलेल्या आहेत. हे एक पत्र जे आहे पोलीस उपायुक्त कार्यालयाचं हे पत्र आहे. हे पत्र आता आपल्याला दिसतंय. या पत्रामध्ये त्यांनी काय विषय बघा या पत्राचा, मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई वाद्यवृंद, कारागृह शिपाई Police Bharti 2022-23 लेखी परीक्षेकरता शाळा आणि महाविद्यालय उपलब्ध करण्याबाबत. आता शाळा महाविद्यालय उपलब्ध करण्यात आलेली आहेत. आता हे सगळं पत्र आपल्याला वाचायचं नाही, आपल्या दृष्टीने जे महत्त्वाची गोष्ट आहे ती फक्त आपण समजून घ्या. बघा काय म्हटलंय, तरी परिमंडळ 7 अंतर्गत पोलीस ठाण्यातील प्राप्त अहवालानुसार दिनांक 10 जानेवारी 2025, दिनांक 11 जानेवारी 2025 व दिनांक 12 जानेवारी 2025 या कालावधीमध्ये Police Bharti लेखी परीक्षेकरता शाळा महाविद्यालये नमूद तारखेस उपलब्ध असल्याबाबतचा अहवाल सोबत जोडलेल्या विहित नमुन्यात भरून पाठवण्यात येत आहे. म्हणजेच या ठिकाणी स्पष्टपणे आपल्याला समजतंय की पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक आणि पोलीस शिपाई बँड्समन आणि कारागृह पोलीस या संवर्गाची पोलीस भरतीची प्रक्रिया किंवा लेखी परीक्षा जी आहे ती 10, 11 आणि 12 जानेवारी या दरम्यान होणार आहे, हे लक्षात घ्या. म्हणजेच आता आपल्या एक गोष्ट लक्षात आली ती म्हणजे काय की ह्या 3 दिवशी आपला पेपर होणार आहे, 10, 11 आणि 12 जानेवारी. मग आता पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये सगळ्यांना हॉल तिकीट वगैरे सगळं प्राप्त होईल. विद्यार्थी मित्रांनो, खूप चांगली मेहनत तुम्ही सर्वांनी घेतलेली आहे. आता तुम्हाला फक्त शांत डोक्याने आणि आत्मविश्वासाने परीक्षेला सामोरं जायचं आहे, जेणेकरून अंगात खाकी वर्दी परिधान करण्याचं आपलं जे स्वप्न आहे ते आपल्याला पूर्ण करायचं आहे आणि हे नक्कीच स्वप्न तुमचं पूर्ण होईल. त्यासाठी आत्मविश्वासाने पेपरला सामोरे जा. तुम्ही खूप चांगली मेहनत घेतली हे लक्षात घ्या. विद्यार्थी मित्रांनो, ही एक महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत द्यायची होती. नवीन वर्षाच्या निमित्तानं ignite academy च्या सर्व ऑनलाईन बॅचेसवरती 25% डिस्काउंट आहे, तेव्हा आपल्याला हवी असलेली बॅच आपण जॉईन करू शकतात. त्यासाठी ignite academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करून बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करा आणि अशाच प्रकारे नवीन नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आजच ignite academy चं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.